महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सहकारी संस्था या सगळ्या ठिकाणी महिलांना आरक्षण दिले. लोकांना सुरुवातीला पटले नव्हते, पण शेवटी ते मान्य केले. हिताच्या बदलांसाठी नाराजी असते. समाजाचं हित असेल तर ती नाराजी घ्यायची ताकद ठेवावी लागते. कर्तृत्वाचा मक्ता फक्त पुरुषांकडे असतो ही गोष्ट विसरायला पाहिजे, असं मत माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी व्यक्त केले. यशवंतराव चव्हाण सेंटरच्या वतीनं महिला धोरणाच्या त्रिदशक पूर्तीनिमित्त रविवारी यशस्विनी सन्मान सोहळा आयोजित केला होता. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी यशवंतराव चव्हाण सेंटरच्या कार्याध्यक्षा खासदार सुप्रिया सुळे, लेखक दिग्दर्शक प्राजक्त देशमुख यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. यशस्विनी सन्मान कृषी क्षेत्रातील मनीषा सजन पवार, साहित्य क्षेत्रातील डॉक्टर श्यामल गरुड, उद्योग क्षेत्रातील कमल कुंभार, सामाजिक क्षेत्रातील उल्का महाजन, क्रीडा प्रशिक्षक क्षेत्रातील डॉक्टर शबनम शेख, पत्रकारिता क्षेत्रातील अलका धुपकर यांना देण्यात आला. महिलांसंदर्भात देशातील पहिलं धोरण हे महाराष्ट्रात तयार केलं गेलं, याकडे पवार यांनी यावेळी लक्ष वेधलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.